हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली 35वी कथा श्री रामदास काठिया बाबा यांची आपण ऐकत आहोत. आता आपण त्याचा तिसरा भाग सुरू करू. काठिया बाबा एकदा परिव्रजन करता करता भरतपूर या गावाला पोचले आणि तिथे त्यांच्या आयुष्यातली अत्यंत महत्त्वाची अशी घटना घडली. ते आपल्या ध्यान धारणेमध्ये असताना त्यांना काही वेळेला दर्शन झालेलंही असेल, पण तिथे भरतपूरला सायलानिका असं नावाचं एक कुंड आहे. त्या कुंडाच्या जवळ त्यांना प्रत्यक्ष त्यांचे उपास्य दैवत श्री रामचंद्र यांचं दर्शन झालं आणि स्वतः त्यांनी त्याचं वर्णन दोन ओळीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. रामदास को राम मिला सायलानिका कुंडा, संतन तो सच्चा माने झूठा माने गुंडा. आता ह्या दर्शनानंतर काठिया बाबांच्या आयुष्यातलं खरं आचार्य जीवन चालू झालं. ह्यानंतर गरीबदास, भगवानदास, ठाकूरदास, नरोत्तमदास असे अनेक त्यांचे शिष्य झाले. हळूहळू शिष्यांची संख्या वाढत गेली. या शिष्यांमध्ये अधिकांश लोक हे बांगलादेशामधले होते. शिष्यांची संख्या आता खूपच वाढली, त्यामुळे एखाद्या ठिकाणी आश्रम बनवून तिथे स्थायी रूपात काही दिवस तरी राहणं हे आता आवश्यक झालं. म्हणून त्यांनी वृंदावन येथे आपला आश्रम बनवायचा असा निश्चय केला. सर्वप्रथम ते वृंदावनला आल्यावरती गंगाजीच्या म्हणजे गंगेच्या किनाऱ्यावरती एका गंगाजी के कुंज नावाचा एक भाग होता, त्याच्याजवळ जो घाट होता तेथील एका वृक्षावरती वृक्षाच्या खाली त्यांनी आपलं आसन जमवलं. काही दिवस ते त्या वृक्षाच्या खालीच राहिले. काही दिवसानंतर कैमारवन आंचल या भागामध्ये एका बागेसारख्या भागामध्ये ते आपण ऋषीमुनींची पाहतो तशी एक झोपडी बनवून राहू लागले. हळूहळू या झोपडीचंच एका विशाल आश्रमामध्ये रूपांतर झालं. तो आजकाल श्री रामदास काठिया बाबांचा आश्रम या नावाने प्रसिद्ध आहे. शिष्यांच्या प्रती श्री रामदास काठिया बाबा यांची दृष्टी ही सदा तीक्ष्ण आणि सजग असे.
ते जरी इतके बारीक निरीक्षण करणारे आणि साधनेच्या बाबतीत कडक असले तरीसुद्धा ते खूप प्रेमळ आणि क्षमाशीलही होते. त्यांच्याकडे एक शिष्य होता श्री प्रेमदास नावाचा. तर काही कारणाने त्याला ह्या बाबांचं थोरपण कळलंच नाही आणि मग तो त्यांच्यापासून दुसरीकडे निघून गेला. काठिया बाबांना तो कुठे गेलाय, काय करतोय हे सगळं काही अंतर्ज्ञानाने कळतच होतं. काही दिवसानंतर त्या प्रेमदास नावाच्या शिष्याला कळलं की आपण आपल्या सद्गुरूंना सोडून आलो, पण बाहेर आपलं काही कुठेच मिळण्यासारखं नाही आहे. त्यामुळं त्याला अनुताप झाला आणि तो आश्रमामध्ये परत आला, कारण त्याचं मन दुसरीकडेही कुठं लागेना. त्यावेळेला तो जेव्हा परत आला तेव्हा बाबा आपल्या आसनावरती झोपलेले होते आणि विश्रांती घेत होते. प्रेमदास गुपचूप त्यांच्याजवळ गेला आणि त्यांना वंदन करून हळूहळू त्यांचे पाय दाबू लागला. असं एखादं मिनिट गेलं आणि नंतर त्याला एकदम आश्चर्याचा झटका बसला, कारण त्याचा हात तो पायावरती ठेवून जे पाय दाबत होता, तर त्याला असं लक्षात आलं की आपला हात हा आसनावरती पडतोय, पाय तिथे नाहीच आहेत. त्यांनी दचकून वर बघितलं तर त्याला तिथं काठिया बाबा दिसतच नव्हते. हे पाहिल्यावरती तो अतिशय आश्चर्यचकित झाला आणि बाबा आत्ताच तर इथे या आसनावरती झोपलेले होते, शय्येवरती, आणि आत्ता इतक्यात गेले कुठे? त्यामुळं आपले सद्गुरू असे अचानक नाहीसे झाल्यावरती त्याला खूप रडू येऊ लागलं. पण थोड्याच वेळाने त्यांनी असं बघितलं की पुन्हा काठिया बाबा आपल्या शय्येवरती मग पूर्वीसारखेच झोपलेले आहेत आणि विश्रांती घेत आहेत. आणि मग ते त्याच्याकडे बघून प्रेमाने हसले आणि त्याला म्हणाले, काय रे, असं मला सोडून गेल्यामुळं तुला जर सुख मिळत असेल तर तू सोडून जाण्यापेक्षा मीच हे जग सोडून जातो ना. हे बघ, आता या वृद्धापकाळामध्ये तू माझी सेवा करायची सोडून जर इकडे तिकडे हुडकत काही फिरत राहिलास तर ह्या शरीराची सेवा कोण करणार? हे ऐकल्यावरती प्रेमदास अवाक झाला आणि त्याच्या लक्षात आलं की आपले सद्गुरुदेव हे अतिशय महासामर्थ्यवान आहेत आणि आपण केवळ गडबडीने त्यांचं निरीक्षण न करता, न अनुभव घेता त्यांना सोडून निघून जाण्याचा मूर्खपणा केला. त्याच्यानंतर तो इतका एकनिष्ठ झाला की तो पुन्हा कधीही आश्रम सोडून गेलाही नाही, त्याच्या कधी मनातही आलं नाही.
संतदास हे काठिया बाबांचे मुख्य शिष्य म्हटले जातात. या संतदासांचं चरित्र आपण ह्या चरित्रानंतर पाहणारच आहोत. तरीसुद्धा काठिया बाबांच्या संदर्भातला त्यांचा जो संबंध आहे त्याचं इथे काही विश्लेषण दिलेलं आहे, ते आपण पाहू. या संतदास काठिया बाबांचं पूर्वीचं नाव होतं ताराकिशोर चौधरी. ते एक वकील होते आणि त्या काळामध्ये त्यांनी फक्त एकदा दोनदाच बाबांचं दर्शन घेतलेलं होतं, दीक्षा काही घेतलेली नव्हती. आणि त्या एक दोन वेळा भेटल्यावर बाबांनी त्यांना सांगितलं होतं की तू पहाटे उठून ध्यानाला बसत जा. परंतु ध्यानाला बसण्याची सवय नसल्यामुळे या पहाटेच्या वेळेला, ह्या गोड साखर झोपेच्या वेळेला या किशोर बाबूंना जाग येत नसे. एक दिवस ते असेच पहाटेचे झोपूनच राहिलेले होते, तेव्हा अचानक त्यांना आवाज ऐकू आला, "ओ रे, उठ उठ." आणि त्याच वेळेला त्यांच्यावरती अंगावरती एक विटेचा तुकडा येऊन पडला. ताराकिशोर बाबू दचकून एकदम उठले. त्यांनी तो तुकडा हातात घेऊन पाहिला आणि इकडे तिकडे पाहिलं तर वरती कुठेही छपरामधून तो पडला म्हणावं तर तिथे कुठेही काही भोगबीग दिसत नव्हतं आणि खिडकीचाही दरवाजा बंद होता. मग त्या तुकड्याकडे पाहता पाहता त्यांच्या लक्षात आलं की आपल्या सद्गुरूंनी किंवा बाबांनी ही अहेतुकी कृपा आपल्यावरती केलेली आहे. आणि त्यानंतर मात्र त्यांचं पहाटे उठून ध्यान जप करणं हे कधीही चुकलं नाही. अशा प्रकारे आपल्या शिष्यांना संत दास काठिया बाबा, रामदास काठिया बाबाजी घडवत असत. श्री विजयलाल चट्टोपाध्याय हे ताराकिशोर बाबूंचे अतिशय घनिष्ठ असे मित्र होते. ताराकिशोर बाबू आपल्या बैठकखान्यामध्ये बसलेले होते, दिवाणखान्यात, आणि त्याच वेळेला या श्री विजयलाल यांनी त्या हॉलमध्ये प्रवेश केला. तेव्हा त्यांचं लक्ष एका भिंतीवरती टांगलेल्या एका साधूबाबांच्या चित्राकडे गेलं. ते त्याच्या जवळ गेले आणि अतिशय लक्षपूर्वक पाहू लागले. मग श्री विजयलाल यांनी ताराकिशोर बाबूंना विचारलं की हे कोण आहेत? तेव्हा ताराकिशोर बाबू म्हणाले की हे माझे गुरुदेव आहेत. ह्यांचं नाव आहे प्रसिद्ध श्री रामदास काठिया बाबा. तेव्हा श्री विजयलाल चट्टोपाध्याय म्हणाले की मी आत्ता अगदी अलीकडेच तुझ्याकडे यायच्या आधीच थोडे दिवस माझी तब्येत बरी नव्हती म्हणून स्वास्थ्य लाभासाठी म्हणून सावताल परगणा येथे गेलेलो होतो. मी जिथे थांबलेलो होतो ना, तिथे त्याच्याजवळ एक अश्वत्थ वृक्ष होता आणि त्या वृक्षाच्या खाली धुनी पेटवून तिच्या समोर बसलेले ह्या महात्म्यांचं मी 3 दिवस रोज दर्शन घेतलं आणि मी पहिल्या दिवसापासून त्यांच्याकडे आकर्षिला गेलो आणि मी बाहेर पडून त्यांच्याजवळ जात असे, तेव्हा माझी अतिशय प्रेमाने ते चौकशी करत, अत्यंत प्रसन्न वदनाने माझा आदरसत्कार करत आणि इतक्या प्रेमाने माझ्याशी बोलत की मी ते जोपर्यंत 3 दिवस मला दिसत होते तोपर्यंत रोज मी त्यांच्याजवळ जाऊन बसत होतो. पण आश्चर्याची गोष्ट अशी होती की काठिया बाबा वास्तविक वृंदावन सोडून कुठेच गेलेले नव्हते. काही दिवसानंतर ताराकिशोर बाबू हे वृंदावन येथे गेले आणि आपल्या सद्गुरूंना भेटले. तिथे गेल्यावरती त्यांनी या घटनेच्या संदर्भात त्यांना प्रश्न केला काठिया बाबांना आणि सांगितलं की माझ्या मित्रांनी असं असं तुम्हाला 3 दिवस ह्या गावामध्ये बघितलं. तेव्हा बाबा म्हणाले, अरे बाबा, मी तर कुठेच गेलेलो नाही आहे. आणि मग एखादं रहस्य सांगावं तसं ते म्हणाले की मी या ठिकाणीच राहत असतो, तरीसुद्धा माझ्या या देहाचं खूप लोकांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी दर्शन होत असतं. ह्याचं रहस्य काय आहे हे तुला आत्ता कळणार नाही, पण काही काळानंतर मात्र तुला हे सगळंच माहिती होईल. एकदा वृंदावनामध्ये कुंभमेळा भरणार होता. देशदेशांतरातून सहस्त्र संख्याने, हजारो संख्याने वैष्णव हे व्रजधाम येथे आलेले होते. या सर्वच लोकांच्या समर्थनाने श्री श्री 108 स्वामी रामदास काठिया बाबा यांना वृंदावनचे महंत आणि कुंभमेळ्याचे चारीही संप्रदायाचे मुख्य, म्हणजे ज्याला श्री महंत म्हणतात, त्या पदावरती त्यांना नियुक्त केलं गेलं. प्रथेनुसार वृंदावनातल्या महंताला प्रत्येक कुंभमेळ्याला जावंच लागतं. एकदा आपल्या सर्व साधू मंडळींना घेऊन उज्जैनच्या कुंभमेळ्यामध्ये हे काठिया बाबा जात होते. तर वाटेमध्ये त्यांना असं दिसलं की खूपसे वैष्णव असे थोड्या थोड्या गठ्ठ्यांनी त्या मेळ्याच्या क्षेत्रापासून, कुंभमेळ्याच्या क्षेत्रापासून उलटे परत येत आहेत. तेव्हा काठियाबाबांनी तुम्ही असे परत का येताय असं त्यांना विचारलं. सर्वांनी मिळून सांगितलं की या कुंभमेळ्यामध्ये एक शक्तिधर शैव संन्यासी आलेले आहेत आणि त्यांची शक्ती इतकी अलौकिक आहे की ते पाहून उज्जैनच्या राजांनी त्यांचं शिष्यत्व पत्करलेलं आहे आणि त्यामुळे हे सगळे शैव साधू अत्यंत उत्साहित झालेले आहेत आणि त्यांना घमेंड चढलेली आहे. त्यामुळं त्या शैव संन्यासांनी या मेळ्याच्या संपूर्ण क्षेत्रावरती आपला अधिकार गाजवलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे आणि ते आम्हाला वैष्णव साधूंना कुठेही उतरायला जागाच देत नाही आहेत. हे ऐकल्यावरती बाबा अतिशय रागावले आणि त्या सर्व साधूंचा धिक्कार करत ते म्हणाले, तुम्ही लोक वृथाच हे साधू झालात. तुम्ही स्वतःचा तर मान घालवलेलाच आहे, पण त्याबरोबर आपली इष्टदेवता श्री विष्णू यांचाही तुम्ही मर्यादा भंग केलेला आहे, त्यांचाही मान घालवलेला आहे. कुंभमेळ्यातल्या आपल्या जागेच्या अधिकारासाठी तुम्ही का लढला नाहीत? लढता लढता मरण आलं असतं तरी काय हरकत होती? विष्णू भगवंतासाठी आपल्या प्राणाचं तुम्ही विसर्जन केलं असतं, आपले प्राण दिले असते तर तुम्हाला नक्कीच त्यांच्या वैकुंठधामामध्ये स्थान मिळालं असतं. तुम्ही का पुरुष आहात? बाबांचं हे तीक्ष्ण बोलणं ऐकून सगळ्या वैष्णव साधूंचा अभिमान जागृत झाला आणि आपापले दंड आणि काही त्रिशूळ जे असेल ते उंचावत ते हजारोंच्या संख्येने बाबांच्या बरोबर चालू लागले. पुढे पुढे हत्तीवरती बसलेले काठिया बाबा महाराज होते आणि पाठीमागे हजारो वैष्णव साधूंची फौज होती. ही बातमी अर्थातच त्या शैव संन्यासांपर्यंत पोचली आणि मग लढाई आणि भांडण हे तर राहिलं दूरच, पण खूप घाबरून त्यांनी ज्या ज्या स्थानांवरती अतिक्रमण केलेलं होतं ती सगळी स्थानं त्यांनी पटापटा सोडली आणि ते आपल्या आपल्या जागेवरती जाऊन लपून बसले. आता ह्याच्यामध्ये काठिया बाबांच्या अलौकिक शक्तीचा काही हात होता का त्यांनी हे काही असं इंद्रजाल फेकलेलं होतं की ज्यामुळं हे सगळे लोक भयभीत झाले, हे मात्र कळायला मार्ग नाही. अशा प्रकारे हे काठिया बाबा जसे शक्तिशाली आणि पराक्रमी महात्मा होते, तसेच ते अत्यंत क्षमाशीलही होते. आता त्याबद्दलची काही हकीकत आपण पुढील भागामध्ये ऐकू. हरिओम.